जामिया इस्लामिया इशातुल उलूम अक्कलकुवा या मदरशाला 728.61 कोटी रुपयांचा विदेशी निधी, फॉरेन फंडिंग मिळाल्याची धक्कादायक माहिती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधानसभेत दिली. या प्रकरणाची दहशतवादविरोधी पथकामार्फत ATS चौकशी सुरू असून इतक्या मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल झाल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रकरण ED कडे सुपूर्द करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच धर्मादाय आयुक्तांकडे देखील योग्य ती कारवाई करण्याचा प्रस्ताव गृहविभागाने दिल्याचेही त्यांनी सांगितले. भाजप आमदार देवेंद्र कोठे यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे हे प्रकरण सभागृहात मांडले. त्यांनी सांगितले की या मदरशात येमेनच्या काही व्यक्तींनी व्हिसाची मुदत 19 फेब्रुवारी 2016 रोजी संपल्यानंतरही बेकायदेशीरपणे वास्तव्य केले. या व्यक्तींनी आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्मदाखला आणि शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र यांसारखी बनावट कागदपत्रे तयार केली. याप्रकरणी फेब्रुवारी 11 रोजी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून मदरशाचे संस्थापक आणि अध्यक्ष यांना अटकपूर्व जामीन मिळाला आहे. या संस्थेने आदिवासींच्या जमिनी बळकावल्याचा आणि शिष्यवृत्ती घोटाळ्याचा आरोप आमदार कोठे यांनी केला. तसेच या प्रकरणाची चौकशी विशेष तपास पथकामार्फत SIT करावी, संस्थेची मान्यता रद्द करावी आणि बळकावलेली जमीन परत कराव्या, अशी मागणी त्यांनी केली आहे. या संस्थेवर मध्य प्रदेशातही गुन्हा दाखल असल्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी निदर्शनास आणून दिले. तळोदाचे आमदार राजेश पाडवी यांनीही हा प्रश्न विधिमंडळात उपस्थित केला होता. या पार्श्वभूमीवर किरीट सोमय्या हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येऊन गेले. या प्रकरणाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या संस्थेला मिळणाऱ्या राजकीय पाठबळाचे पुरावे असल्याचा दावा करत त्यांनी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि ED मार्फत चौकशी करावी, अशी मागणी केली. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब, लाईक करा.
नंदुरबारला आलेले मदरसाच्या संदर्भामध्ये आपण नेमकं काय माहिती घेतलेली आणि काय प्रकार आहे सर्व हा जो काही तो?
गेल्या काही आठवड्यात जामिया इस्लामिया ही जे एज्युकेशन इन्स्टिट्यूट, त्यांची कार्यपद्धती, तिथे येणारा फंड, विदेशी संस्थांचे संबंध या संबंधात चर्चा सुरू आहे. विधानसभेत पण चर्चा झाली. या संबंधात अधिक माहिती घेण्यासाठी की हा पैसा कुठून येतो, कुठे जातो, इथे विद्यार्थी कुठून येतो, एक छोटासा म्हणजे नंदुरबार, अक्कलकुवा इथेच एवढी मोठी इन्स्टिट्यूट कशी काय, याचा हेतू काय, इथे कुठले विद्यार्थी येतात, त्यांचे पैसे कोण भरतात आणि याच्यात जे नियम आहे त्या नियमात जे भंग होतोय, व्हायोलेशन होतोय, हे सगळं समजून घेण्यासाठी मी आज इथे आलो आहे. उद्या मी दिल्लीला जात आहे. दिल्लीत पण जे मोठ्या या इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीज आहेत त्या संस्थाच्या अधिकाऱ्यांची माझी भेट होणार आहे आणि या संस्थेचं फुल फ्लेज इन्व्हेस्टिगेशन करावं अशी आमची मागणी आहे. राज्य सरकारने ATSला सांगितलं आहे. काही दिवसांनी सगळी हकीकत आपल्या समक्ष येणार.
हे जे कागद.